रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलवरती पावसाळा स्पेशल खाडीच्या मच्छीचं सिरीज चालू आहे. पावसाळ्यात मिळणाऱ्या ज्या खाडीच्या मच्छी असतात त्याच्या खूप रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे. तर आज इथे आपण खाडीचं कोंबट आणि वास्ता घालून हे कालवण करणार आहोत. पावसाळ्यात खाडीचं कोंबट आणि वास्ता हे कॉम्बिनेशन खूप भारी लागते आणि असेच बरेच पावसाळा स्पेशल रेसिपी, झटपट होणाऱ्या रेसिपी तुम्हाला रेसिपी विथ पायल या चॅनलवर बघायला मिळतील, तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. हे कोंबट आहेत आणि पावसाळ्यात हे सहज मिळते बाजारात. तर हे कोंबट जिवंत मला मिळालेले आहेत. ह्याला आमच्याकडे कोंबट म्हणतात, तुमच्याकडे ह्याला काही वेगळं नाव असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. त्यानंतर हे कोंबट आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की हे मी इथे स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि हे कोंबट साफ करून घेताना त्याचं वरचं जे काही कोटिंग आहे ते काढायचं नाही आहे. इथे एकदा बघून घ्या, अशा पद्धतीने हे साफ करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे हे वास्ता घेतलेला आहे. काही ठिकाणी ह्याला कोवळा बांबू किंवा शिंद, काही ठिकाणी वाल असे अनेक नावाने ओळखले जाते. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात हे नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवायची आहे, त्यात तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचं आहे. ह्या भाजीमध्ये थोडासा कांदा हा जास्तच घालायचा आहे आणि कांदा हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मंद आचेवरच हे परतून घ्यायचं आहे. तर इथे कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण मिरची याचं हे वाटण त्यामध्ये घालायचं आहे. आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला छान छान रेसिपीचा आनंद घेता येईल आणि छान छान पावसाळा स्पेशल रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती येणार आहेत. वाटणसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना त्यामध्ये एक टोमॅटोसुद्धा त्यामध्ये घालायचं आहे आणि त्यासोबतच त्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालणार आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुमची खाडीच्या मच्छीमध्ये सर्वात आवडती मच्छी कोणती हे नक्की कमेंट्स करून सांगा. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद आणि घरगुती मसाला, आपण मिरचीही वापरली आहे तर त्याप्रमाणेच त्यामध्ये घरगुती मसालाचा वापर करायचा आहे आणि काश्मीरी मसाला. आणि हे मी ह्यामध्ये वास्ता घातलेला आहे. हा वास्ता घालण्याच्या आधी मी हे दोन तीन शिट्या काढून घेतलेला आहे. त्यासोबतच त्यामध्ये कोंबट घालायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. कधी पण वास्ता भाजीमध्ये टाकण्याच्या आधी त्याच्या कुकरमध्ये तीन चार शिट्या काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो काही करवटपणा असेल तो निघून जातो. त्यानंतर इथे झाकण झाकून एक पाच मिनटाकरता एक वाफ काढून घ्यायची आहे. झाकणवरच आपण पाणीसुद्धा ठेवणार आहोत आणि त्यातच त्याची इथे आपण आंब्याचा आंबट घालणार आहोत. आंब्याचा आंबट नसेल तर तुम्ही चिंचेचा आंबटसुद्धा घालू शकतात. आणि इथे पाच मिनटं हे झालेले आहे आणि ह्यामध्ये खूप छान अशी वाफ आलेली आहे. तर परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी त्यामध्ये घालायचं आहे. शक्यतो कालवणामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आणि त्यासोबतच त्यामध्ये आंब्याचं आंबटसुद्धा घालणार आहोत. आणि ह्या कालवणामध्ये मिठाच्या पाण्यातला खारा आंबा पण खूप छान लागतो, ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि परत एकदा पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे आणि पाच मिनिटं झाल्यानंतर परत एकदा ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि इथे बघू शकतात की आपण आधीच जो वास्ता आहे तो आधीच कुकरमध्ये तीन चार शिट्या काढून तो शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने भाजीत टाकल्यानंतर त्याला शिजायलासुद्धा वेळ लागत नाही. तर तुम्हाला कालवणामध्ये किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि अशा पद्धतीची खाडीची कोळंबी असते ती तुम्ही फ्राय करूनसुद्धा खूप छान लागते. तर त्यानंतर ह्यामध्ये ना गरम मसाला घालायचा आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे त्यामुळे एकदा दोन मिनिटाची परत ह्याची एक छान वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून जो आपण गरम मसाला टाकला आहे तो व्यवस्थित कालवणामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर इथे हे दोन मिनटंसुद्धा झालेले आहे आणि इथे आपलं खाडीचं कोलंबी आणि वास्ता घालून हे व्यवस्थित बनवून झालेलं आहे आणि वरून अशी भरपूर हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि इथे आपलं कालवण हे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आणि ह्यामध्ये जो वास्ता घातलेला आहे त्यामुळे ह्या कालवणाची चव आहे ती अजूनच खूप छान झालेली आहे. आणि तुम्हीसुद्धा अशाच खाडीच्या मच्छीमध्ये म्हणजेच कोलंबीमध्ये वास्ता घालून कालवण करतात का? अजून तुम्ही खाडीच्या कोलंबीमध्ये अजून काय टाकून ते बनवतात ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करा. आणि तुमच्या मित्रमैत्रिणी ज्यांना खाडीचे मच्छी खायला खूप आवडते त्यांना ही रेसिपी नक्की शेअर करा. मस्त बाहेर पाऊससुद्धा आहे, मग मस्त गरमागरम भात आणि त्यासोबत हे खाडीचं कोळंबी आणि वास्ता घालून केलेलं कालवण ह्यासोबत मस्त आता जेवणार आहे. पण तुम्ही कुठे चाललात, जाताना तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करायची आहे. आणि आज तुमच्याकडे जेवणात काय आहे हे नक्की कमेंट्समध्ये सांगा.